रामकृष्ण हरी. स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज यांचे पट्ट शिष्य गुरुनाम गुरु bankatswami महाराज यांच्या 80व्या पुण्यतिथी निमित्ताने भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा श्री क्षेत्र निनगुर नेकनूर समाधीस्थळ, तालुका जिल्हा बीड. सप्ताह आरंभ शुक्रवार दिनांक 17 मे 2024 ते सप्ताह सांगता शुक्रवार दिनांक 24 मे 2024. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दैनंदिन होणारे कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन, 12 ते 2 भोजन, 2 ते 5 श्रीमद भागवत कथा, 5 ते 6 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन व 11 नंतर संगीत भजन व हरिजागर देखील होणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचे मार्गदर्शक हरिभक्त परायण गुरुवर्य महंत लक्ष्मण महाराज मेंगडे बाबा, बंकट स्वामी संस्थान मठाधिपती, पंढरपूर आळंदी निनगुर. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त परायण गोवत्स राधाकृष्णजी महाराज, श्री क्षेत्र वृंदावन यांची देखील श्रीमद भागवत कथा सुंदर अशी पार पडणार आहे. तसेच शुक्रवार दिनांक 17 मे 2024 रोजी हरिभक्त परायण महंत गुरुवर्य शिवाजी महाराज, श्री क्षेत्र नारायणगड यांचे हरिकीर्तन होणार आहे. शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी हरिभक्त परायण महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड यांचे हरिकीर्तन होणार आहे. रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी हरिभक्त परायण गोवत्स राधाकृष्णजी महाराज यांचे हरिकीर्तन होणार आहे. सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी हरिभक्त परायण शांती ब्रह्मा महादेव महाराज तात्या, श्री क्षेत्र चाकरवाडी यांचे हरिकीर्तन होणार आहे. मंगळवार दिनांक 21 मे 2024 रोजी हरिभक्त परायण विदर्भरत्न संजय महाराज पाचपोर अकोला यांचे हरिकीर्तन होणार आहे. बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजी हरिभक्त परायण महंत गुरुवर्य विठ्ठल महाराज, श्री क्षेत्र गहिनीनाथगड यांचे हरिकीर्तन होणार आहे. गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी हरिभक्त परायण परमपूज्य परमहंस पक्षी जगाचार्य श्री श्री 1008 हरिचैतन्य सरस्वतीजी महाराज वेदांताचार्य बुलढाणा यांचे हरिकीर्तन होणार आहे. तसेच शुक्रवार दिनांक 24 मे 2024 रोजी हरिभक्त परायण ज्ञान सिंधू संदीपान महाराज शिंदे, अध्यक्ष, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांचे सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये अमृततुल्य असे काल्याचे कीर्तन होणार आहे व नंतर समस्त गावकरी मंडळी निनगुरकर यांचा महाप्रसाद होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा. आपले विनीत विश्वस्त मंडळी व उत्सव कमिटी निनगुर, महंत गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे, मठाधिपती बंकट स्वामी संस्थान पंढरपूर आळंदी निनगुर, समस्त गावकरी मंडळी निनगुर व श्री गुरु बंकट स्वामी महाराज भक्त परिवार. रामकृष्ण.